कुस्ती कुस्तीच ती नाही व्यवस्थित. वस्ताद फिरती राहा.
पंच फिरत राहा, पंच फिरत राहा, शांतता राखा. बाहेरून पुढे आदेश देऊ नका. अचानक वस्ताद होऊ नका, अचानक पंच होऊ नका. व्हायचंच असेल तर पैलवानचा बाप हो उद्यापासून, एवढं करा. किंवा पैलवानचा भाऊ हो उद्यापासून. आपली पोरं तालमीला पाठवा. खरी संपत्ती ओळखा, अंतिम सत्य काय आहे हे जाणा. चिंतन करा, मनन करा. खरी संपत्ती आपली मुलं ही आपली खरी संपत्ती आहे. आपण रात्रंदिवस निर्जीव धन संपत्तीच्या मागे लागलोय आणि खऱ्या संपत्तीकडे दुर्लक्ष करायला लागलोय. आणि निखिल मानेनं एक चार लावलेला आहे. आणि कशा घात म्हणजे एक गरीब घराण्यातला पोरगा आहे निखिल माने. शशिकांत बागल सर यांच्याकडून दोन्ही पैलवानांना शंभर शंभर रुपये बक्षीस आलेला आहे. सुदाम खाडे पैलवान यांनी शंभर रुपये दिलेले आहेत निखिल मानेला.